Audio Jungle.
जगामध्ये आज जी अना अराजकता, अनागोंदी, अनैतिकता, भ्रष्टाचार बोकळलेला आहे, त्याला जर पायबंद घालायचा असेल तर बुद्ध विचारांची गरज आहे, धम्म आचरणाची गरज आहे, विज्ञान निष्ठतेची गरज आहे. आणि म्हणून आम्ही ठरवलं की आपण कुठल्याही धर्मावरती टीका टिप्पणी करत बसण्यापेक्षा चांगलं काय आहे ते चांगलं समाजाला दिलं पाहिजे, चांगलं जगाला देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या बौद्ध साहित्य मंडळी सोलापूर यांनी ठरवलं तीन महिन्यापूर्वी की आपण या सोलापुरामध्ये राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलन घ्यावं. आणि आज हे मोठ्या उत्साहामध्ये दिमागदार पद्धतीनं तुम्हा सगळ्यांच्या या ठिकाणी सहकार्यानं हे बौद्ध साहित्य संमेलन राज्यस्तरावरचं या ठिकाणी संपन्न होतंय. आणि विशेष म्हणजे या साहित्य संमेलनाचं उद्घाटन श्रीलंकेहून भंते एच थेरोजी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी या साहित्य संमेलनाचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. आणि आता या साहित्य संमेलनामध्ये साहित्य संमेलनाचे अध्यक्ष जे विख्यात साहित्यिक आहेत, ज्यांनी साठ पासष्ट ग्रंथ लिहिले, ज्यांचे अनेक ग्रंथ विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये आजच्या घडीला मुंबई विद्यापीठामध्ये रोहित नावाची त्यांची कादंबरी बी ए दोनच्या अभ्यासक्रमामध्ये आहे. आणि जे थोर विचारवंत आहेत, ज्यांनी शिक्षणाधिकारी म्हणून काम केलं, परंतु उभ्या हया हयातीमध्ये त्यांना वन पॉईंट वन पर्सेंट सुद्धा ब्लेम लागला नाही किंवा डाग त्यांच्या चारित्र्याला लागला नाही. कारण आज शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं कशा पद्धतीने करतात हे आम्ही या ठिकाणी साहित्य संमेलनाच्या माध्यमातून त्याचा उद्गार करणार नाही, परंतु अशा पद्धतीने निष्कलंक व्यक्तिमत्व आणि ज्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे, अशा महनीय ज्यांचं वय ब्याऐंशी आहे असे योगराज वाघमारे या ठिकाणी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. डॉक्टर सुरेश कोरे यांना अख्खा महाराष्ट्र ओळखतोय, ज्यांचं या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे.
ठराव काय करणार?
काय काय ठराव करणार?
आता या ठिकाणी पहिल्यांदा बुद्धगयेचं जे महाविहार आहे ते महाविहार पहिल्यांदा केंद्र शासनानं या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे. आणि या या आज या ठिकाणी लाखो जगातून लाखो भंतेजी त्या ठिकाणी येऊन या केंद्र सरकारला आपल्या विनंती करत आहेत की तुम्ही या ठिकाणी हे महाविहार मुक्त करून द्या. त्याचप्रमाणे आपल्या सोलापूरच्या अहिल्यादेवी होळकर विद्यापीठा सोलापूर विद्यापीठामध्ये या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र आणि पालीभाषा विचारधारा या ठिकाणी ते केंद्र सुरू झालं पाहिजे. कारण खऱ्या अर्थानं या जगाला बाबासाहेब आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महात्मा फुले यांच्या, भगवान बुद्धांच्या विचाराची गरज आहे. विज्ञान निष्ठता आज विद्यार्थ्यांमध्ये आली पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी विचारधारा अध्यासन केंद्र या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये आलं पाहिजे अशा पद्धतीची. आणि आज देशामध्ये आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातोय तर आरक्षणाची तंतोतंत अंमलबजावणी झाली पाहिजे, कारण आपल्या देशामध्ये खाजगीकरणाचं वारं जास्त वाहत आहे. आज रेल्वे स्टेशन विकले जात आहेत, रेल्वे विकल्या जात आहेत, अनेक बँका विकल्या जात आहेत. तर आम्हा सगळ्यांची कळकळीची विनंती आहे केंद्र सरकारला की बाबांनो, या ठिकाणी हे सगळं विकणं बंद करा. कारण पूर्वी सुद्धा या ठिकाणी शासकीय अधिकारी कर्मचारी हे सगळं पाहत होते, त्या पद्धतीने त्यांना मुक्त स्वातंत्र्य द्या, जो चुकतोय त्याला शिक्षा निश्चितपणे झाली पाहिजे. या विचाराचे आम्ही आहोत. चुकणाऱ्याला पाठीशी घालणं हे बौद्ध तत्वज्ञानामध्ये बसत नाही. आणि धम्माचं आचरण, आम्हाला कुठलाही जातीवाद या देशामध्ये आणायचा नाही, फक्त धम्माचं आचरण व्हावं. कारण निष्कलंक पिढी आम्ही रोज पाहतोय, वर्तमानपत्र वा उघडलं की त्या ठिकाणी आठ दहा बातम्या कुठंतरी महिलावरती, मुलीवरती, शाळेमध्ये अत्याचार झाला, शासकीय कार्यालयामध्ये अत्याचार झाला, धावत्या रेल्वेमध्ये अत्याचार झाला, विमानामध्ये सुद्धा हे प्रक्रिया घडायला लागली. तर याच्यापासून महिला मुक्त झाल्या पाहिजे, स्वतंत्र राहायला राहिल्या पाहिजेत. ही विचारधारा पेरण्याचा आमचा हा प्रयत्न होता आणि तो प्रयत्न सफल होताना या ठिकाणी दिसतोय आम्हाला.